माझ्या बाळा, खूप उदास दिसतोय. काय झालं? कोणाशी भांडण झालं का? की पुन्हा पैशांची अडचण आली? आज तुला वाटतंय ना की आपलं कोणीच नाही, आपण अगदी एकटे पडलोय. पण वेड्या, एकदा माझ्याकडे बघ, मी आहे ना. आज तू हा व्हिडिओ बघतोयस, हे तुला वाटतंय की सहज झालंय? नाही रे, मीच तुला इथे खेचून आणलंय. मला तुझ्याशी थोडं निवांत बोलायचं होतं. आज तू माझं सगळं बोलणं शांतपणे ऐक. तुला तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. तू किती दिवसांपासून म्हणतोयस ना, स्वामी एकदा अक्कलकोटला येऊ द्या, पण काही ना काही आडवं येत होतं. कधी पैसे नव्हते तर कधी घरची कामं. तुला वाटतंय की तू येऊ शकला नाहीस, पण खरं सांगू, मीच तुला थांबवून धरलं होतं. कारण मला माहिती होतं की तुला कधी बोलवायचं. आणि आता ती वेळ आली आहे. आता तुझा रस्ता मोकळा झालाय. मी तुला स्वतः साद घालतोय, कारण आता तुझं दुःख हलकं करण्याची वेळ आली आहे. अक्कलकोटला तू तुझ्या मर्जीने येत नाहीस, मी ओढतो म्हणून तू येतोस. एकदा तिथे ये, मग बघ तुझा सगळा थकवा कसा पळून जात होते. लोक तुला काय बोलतात याकडे लक्ष देऊ नकोस. लोक तर देवालाही सोडत नाहीत. त्यांनी तुला त्रास दिला, तुझा अपमान केला, हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघतोय. तुला वाटतंय मी गप्प आहे? नाही रे, मी फक्त एका योग्य वेळेची वाट बघतोय. तू फक्त तुझं काम प्रामाणिकपणे कर. कष्ट करायला कधीच घाबरू नकोस. बाकी सगळं माझ्यावर सोडून दे. अरे, ज्याची काळजी मी घेतो त्याचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. तू फक्त स्वामी समर्थ म्हण आणि कामाला लाग. यश कसं मिळत नाही ते मी बघतो. बघ बाळा, आयुष्य हे असंच असतं. कधी कडक ऊन तर कधी शीतल सावली. आज जर रडतोयस तर उद्या नक्कीच हसशील. मी तुला कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. तुझा हात मी असा धरलाय की साक्षात काळ आला तरी तो सोडू शकणार नाही. माझ्याकडे येताना काही मोठं घेऊन येण्याची गरज नाही. मला तुझे पैसे नकोत, मला तुझा दिखावा नको, मला फक्त तुझं प्रेम आणि तुझा अढळ विश्वास हवाय. तू एकदा मनापासून स्वामी अशी हाक मार. मी सात समुद्रापार असलो तरी तुझ्या मदतीला धावून येईन. चल आता ते डोळे पुस. उगीच विचार करून स्वतःचं डोकं दुखवून घेऊ नकोस. आजची रात्र शांत झोप. उद्याचा उगवणारा दिवस फक्त तुझाच आहे. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. अक्कलकोटला यायची तयारी कर, मी तुझी वाट बघतोय. बाळा, जर तुला माझं हे बोलणं मनापासून पटलं असेल तर कमेंटमध्ये स्वामी मी येतोय अक्कलकोटला असं लिहून मला शब्द दे. तुझे हे शब्द मी माझ्या हृदयात साठवून ठेवीन. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ.